पण बोल काय तर.
मावशी एवढी घाण तोंड घेऊ तर कशी वाटते ती का अगं?
नमस्कार, मी श्रेया, परत एकदा तुमचं स्वागत करते नवीन एका ब्लॉगमध्ये. रात्रीच्या तीन वाजलेल्या आणि गावावरून आमची वेडी गँग यायला लागली होती. मग त्यांना घेण्यासाठी आम्ही रेल्वे स्टेशनला पोहोचलो होतो. साडेतीन वाजता त्यांची ट्रेन आली होती. खूप दिवसांनी मी या दोघींना भेटली होती, त्यामुळे खूप खुश होती. पण बोल काय तर.
मावशी एवढी घाण तोंड घेऊ तर कशी वाटते ती का अगं?
त्यांच्यासोबत मस्ती करून झाल्यानंतर आम्ही घरी आलो. घरी यायला पाच वाजल्या होत्या, त्यामुळे सकाळी माझ्याकडे एकच तास झोपण्यासाठी उरला होता. घरी आल्यानंतर मग स्वयंपाकासाठी मी लवकर उठले होते. त्यानंतर मुली म्हटले की नको, आज एक दिवस नियूला सुट्टी घे. विशाल पण दुपारी घरी जेवण करण्यासाठी येणार होते. मग म्हटलं थोडंसं गप्पा मारत बसूया, कारण खूप दिवसांनी भेटलो होतो. गावावरून त्यांनी जे जे काही आणलं होतं, शॉपिंग म्हणजे केली होती जे फिरण्यासाठी इकडे, तर ते मला दाखवत होत्या. काही कुर्तीज, काही जीन्स आणि शूज वगैरे काय घेतले होते ते मला दाखवत होत्या. ते सगळं झाल्यानंतर तिथेच सामान सगळं साईडला ठेवून दिलं, कारण खूप भूक लागलेली. साडेआठ वाजलेल्या, सकाळपासून आम्ही बसलेलो बोलत. त्यानंतर चहा बिस्किट खाल्लं. खूप सगळ्या गप्पा मारून झाल्यानंतर बेड आवरायला घेतला, कारण माझ्या बॅगमधलेही त्यांनी कपडे सगळे काढून ठेवले होते, त्यांनी आणलेले तेही काढून ठेवले होते, त्यामुळे बेड एवढा अस्ताव्यस्त झाला होता.
घे जरा अगं, बघू दे आम्हाला कानातलं.
पण इकडे बघ काळे काय सांगितलं त्याला आता ह्याचं काय करू,
ही काय चमच सुभा
आता बघ सगळं हे झालंय बघ, टाकायला
मावशी म्हणलेलीच म- म्हणली चार दिवसाशिवाय भाकरी खाईल पण टाकून देणार नाही.
मम्मी फोडून खायला म्हणजे फोडून खायला दगड पडले.
आता ही आहे.
व्हिडिओ चालू असताना त्या खूप मस्ती करत होत्या, म्हणून मी त्यांना सांगत होते की टायटल असा देणार आहे तुम्हाला, ज्यानंतर तुम्ही
आईने दिले मला, म्हणून मला
आम्ही घेऊन आलोय दोन दिवस वागून.
व्हिडिओमध्येच येणार नाही. आईने गावावरून बाजरीच्या भाकरी दिलेल्या, तीळ लावलेल्या आणि बहिणीने शेंगदाण्याची आणि साखरेचा पाक करून गुडदाणी म्हणतात आमच्या इकडे, ती
हे ऍक्च्युली आईनं दिले आणि हे मला रामदान दिले, ह्यासाठी मला
थांबा जरा, हे बघा.
चिक्की बनवून दिलेली होती. मेरे नाही ना.
तेरे नैनो मेरे नैनो की क्यों भाषा बोली बोली. डार्क सर्कलसाठी काहीतरी आयडिया सांगा गाईज. बघा डाळी तुम्ही कधी खाल्लं नसेल.
बाय बाय. जरा आंघोळ पाण्यात बंदोबस्त.
वाव.
आत्ता डाळिंबाचा सीझन चालू आहे आणि घरी घरचे डाळिंब आहेत, त्यामुळे आईने
काय मेथी इथं का ठेवल्या?
मला पेन लागते रोज.
डाळिंब पण दिलेले.
ते नाही सांगत मी. मावशी म्हणली बॅगेत ठेव ना.
हे फ्रीजमध्ये ठेवा.
भाजी काय बनवणार आहे?
काय बनवू,
किती प्यायचं आहे सकाळपासून, किती प्यायचं आहे. सगळे कपडे दाखवते. हाय.
काय प्यायचं, काय काय करू भाजी?
काय पण काय पण. जय हिंद.
त्यानंतर सगळी मजा मस्ती करून झाल्यानंतर मी भाजी बनवायला घेतली होती. कांदा बारीक चॉप केलेला होता. बटाट्याची भाजी बनवत होते अगदी सोप्या पद्धतीने, जशी आपण सगळेच गावाकडे बनवतो. जेवण सगळं रेडी झालं होतं आणि विशाल पण जेवायला आले होते. त्यानंतर जेवण करून दुपारचं मी पार्सल आणायला गेले होते. न्यूसाठी एक शर्ट मागवला होता, जो सेम माझ्यासारखा मॅचिंग मला म्हणजे बाहेर जाताना घालायचा होता.
दाखवून या.
ती खूप खुश झालेली कारण आम्ही मॅचिंग मॅचिंग करणार होतो म्हणून. दुपारच्या चार वाजलेल्या, चहाचा टाईम झाला होता. मग पनूने परत चहा करून आणला. चहा पीत पीत सोन्यावरती गप्पा चालू होत्या. ऋतू म्हणत होते कोणाकडे किती सोनं आहे वगैरे, ह्या सगळ्या गप्पा चालू होत्या. आणि असा होता आजचा डे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.